H M GHATMATHA NEWS.
आटपाडीत आज सायंकाळी एक भीषण आग लागल्याची घटना घडली आहे. तालुक्यातील ग्रामीण रुग्णालयाजवळील श्री सिद्धनाथ ऑटो गॅरेजमध्ये लागलेल्या या आगीत स्कॉर्पिओ चारचाकीसह ऑइल, स्पेअर्स पार्ट आणि इतर साहित्य पूर्णपणे जळून खाक झालं आहे. या घटनेत सुमारे वीस ते पंचवीस लाखाचं नुकसान झाल्याचा प्राथमिक अंदाज व्यक्त करण्यात येत आहे. ही घटना रविवारी सायंकाळी सुमारे सात ते आठच्या दरम्यान घडली. अजित चव्हाण यांच्या मालकीच्या या गॅरेजमध्ये अचानक आग भडकली. क्षणात आगीने विक्राळ रूप धारण करत संपूर्ण गॅरेज जाळून टाकलं. आगीची माहिती मिळताच आटपाडी नगरपंचायतीच्या अग्निशामक दलाने घटनास्थळी धाव घेतली आणि मोठ्या प्रयत्नानंतर आग आटोक्यात आणली. मात्र तोपर्यंत गॅरेजमधील सर्व साहित्य, वाहन आणि साहित्य जळून खाक झालं होतं. आगीचं नेमकं कारण अद्याप समजू शकलं नाही. मात्र प्राथमिक तपासात गॅरेजमध्ये उभ्या असलेल्या वाहनातील इलेक्ट्रिकल शॉर्ट सर्किटमुळे ही आग लागल्याची शक्यता व्यक्त करण्यात येत आहे. या घटनेमुळे परिसरात काही काळ गोंधळाचे वातावरण निर्माण झालं होतं. पोलिसांनी घटनास्थळी कंच पंचनामा केला असून आग लागण्याचे नेमकं कारण शोधण्याचं काम सुरू आहे. सुदैवानं या घटनेत कोणतीही जीवितहानी झाली नाही, पण मालमत्तेचं मोठं नुकसान झालं आहे.
अरे बंद झालंय, अरे पाणी बंद झालं.
उघडत नाही रे आता झालं. बेंड झाला आता. शटर उघडना.
H M GHATMATHA NEWS.